आध्यात्मिक वारसा असलेल्या भारत देशात अनेक साधू संत होऊन गेले. या संतांनी सदाचारातून सुखी जीवनाचा मूलमंत्र देण्याचा प्रयत्न केला. श्रीराम नामातून प्रपंचात राहून सुद्धा परमार्थ साधता येतो असा संदेश देणारे महान संत म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची ओळख आहे. संपूर्ण भारतभर भ्रमण करून त्यांनी श्रीराम नामाचा महिमा सर्वदूर पोहोचवला. याच उद्देशाने त्यांनी अनेक ठिकाणी श्रीराम मंदिराची स्थापना सुद्धा केली आहे. येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मूर्तीची मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने श्री गोंदवलेकर महाराजांच्या अयोध्येतील म्हणजेच गोंदवल्यातील श्रीराम मंदिराची महती आणि माहितीला माणदेशी आवाजच्या माध्यमातून उजाळा देऊया. प्रभू श्रीरामावर अपार श्रद्धा असलेल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी संपूर्ण भारतभर श्रीराम मंदिरे स्थापन केली. गोंदवल्यातही त्यांनी 2 श्रीराम मंदिरे उभारली. त्यापैकी एक म्हणजे थोरले श्रीराम मंदिर. महाराज गोंदवल्यास वास्तव्य करू लागले. यात्रेनिमित्त किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी गाठीभेटी इंदोर, हरदा, नैमिषारण्य, अयोध्या अशा ठिकाणी जात असत. परत प्रामुख्याने वास्तव्यास गोंदवल्यात असे. श्री महाराज गोंदवल्यास मुक्कामी असल्यामुळे अनेक ठिकाणची दूरदूरची भक्ती मंडळी त्यांच्या दर्शनासाठी आणि प्रापंचिक अडीअडचणी निवारण करून घेण्यासाठी गोंदवल्यात येऊ लागली. त्यावेळी गोंदवल्यात जुने मारुती मंदिर आणि श्रींचा वाडा एवढीच उपलब्धता होती. पंढरपूरचे वारकरी श्री महाराजांकडे अनेकदा येत असत. या सगळ्यांमुळे येणाऱ्या मंडळींना वास्तव्यास जागा अपुरी पडू लागली. त्याहीपेक्षा श्रीराम महाराजांच्या सानिध्यात राहून सेवा करावी, नामस्मरण करावे, उपासना करावी यासाठी गोंदवल्यात दीर्घकाळ वास्तव्य करण्याच्या हेतूने काही कुटुंब आली होती. या सर्व गोष्टींचा विचार करून श्री महाराजांनी उपासनेसाठी मंदिर बांधण्याची योजना आखली आणि आपल्या वाड्यातच मंदिर बांधण्यास सुरुवात केली. श्री महाराजांचे सद्गुरू श्री तुकामाई यांनी त्रयोदशाक्षरी राममंत्र देऊन रामनामाचा प्रचार करण्याची आज्ञा केली आणि अनुग्रह देण्याचा अधिकारही दिला. सन 1891 मध्ये प्रत्यक्ष मंदिर बांधण्यास सुरुवात झाली. मंदिराचा नकाशा श्री महाराजांनी स्वतः तयार केला. गावातील सुतार, गवंडी, इतर गावकरी मंडळी, दर्शनासाठी येणारे लोक या सर्वांनी बांधकामासाठी श्रम केले. मंदिर बांधून तयार आहे तरी मूर्तींविषयी काही हालचाल दिसत नव्हती. श्री महाराजांना कुणी विचारले तर ते म्हणायचे, ज्याचे मंदिर आपण बांधत आहोत तो आपण होऊनच येईल, आणि घडलंही तसंच.
गोंदवल्यापासून जवळच तडवळे गावात कुलकर्णी भाविक राहत होते. त्यांनी राम मंदिर बांधण्यासाठी राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती आणवल्या होत्या. एक दिवस अचानक त्यांच्या वाड्याला आग लागली. वाडा भस्मसात झाला आणि मूर्तींना आगीची झळ लागली. कुलकर्णी अतिशय दुःखी झाले. या अवस्थेत रामाची मूर्ती त्यांना स्वप्नात दिसली. मला असे किती दिवस ठेवणार, मला गोंदवल्यास ब्रह्मचैतन्य यांच्याकडे नेऊन दे, असं लागोपाठ 3 दिवस त्या मूर्तीने कुलकर्णींना सांगितले. त्यानंतर मूर्तिसिंह कुलकर्णी गोंदवल्यास आले आणि त्यांनी राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती श्री महाराजांच्या स्वाधीन केल्या. ज्या दिवशी हे घडले त्या दिवशी श्री महाराज म्हणाले, आज मोठा पाहुणा येणार आहे, त्यांच्या स्वागतासाठी काही लोकांना वेशीवर पाठवले. याप्रमाणे ज्याच्यासाठी मंदिर बांधले तो राम आपण होऊनच सन 1892 मध्ये गोंदवल्यात आला आणि मंदिरात प्रतिष्ठित झाला. श्री महाराजांनी या रामावर इतके अलोट प्रेम करून दाखवले की 3 वेळा त्या रामाच्या डोळ्यातून अश्रुपात झाला. पहिल्यांदा सन 1897 साली एकाएकी श्रीरामाचा व भक्तांचा निरोप घेऊन श्री महाराज नैमिषारण्याकडे निघाले. दुसऱ्यांदा सन 1909 साली श्री महाराजांना प्लेगची बाधा झाली. श्री महाराजांना अंगात ताप भरला होता व शेजघरात करत पलंगावर पडून होते. आणि तिसऱ्यांदा देह ठेवण्याच्या अगोदर 2 दिवस श्री महाराज रामापुढे भजन करत असताना रामाने डोळ्यातून पाणी काढले. गोंदवल्याचा राम अत्यंत जागृत आहे, माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि नंतर घरी जा, असे श्री महाराज सर्वांना सांगत असत. तोच हा श्रीराम. या मंदिरातील मारुतीची मूर्ती श्री महाराजांनी स्वहस्ते बनवून स्थापना केली आहे. गोंदवल्यात श्री महाराजांच्या सहवासात वातावरण अतिशय आनंदी असे. चैतन्य सर्व ठिकाणी भरलेलं आहे, ते कुठेही प्रकट होऊ शकेल असं त्याला प्रकट करणं हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्यांची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते. भावना मात्र 100 नंबरी पाहिजे, तिथं कसलीही भेसळ उपयोगाची नाही. श्री महाराजांचे रामावरील अलोट प्रेम आणि भक्ती ही आपल्या आचरणातून सिद्ध केली, याचा अनुभव आजही भाविकांना येऊ शकतो. सन 1992 साली राम स्थापनेपासून 100 वर्ष पूर्ण होत होती. त्यानिमित्ताने मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले. शताब्दी महोत्सवाच्या वेळी चैत्र पाडवा ते रामनवमीपर्यंत विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. प्रथेप्रमाणे काकड्यापासून सर्व उपासना राम मंदिरात करण्यात आली. पूज्य श्री केशवरावजी बेलसरे यांची प्रवचने झाली. कर्नाटकातील वेदशास्त्र संपन्न श्री भालचंद्र शास्त्री यांच्या अधिपत्याखाली 13 कोटी रामनामाचे होम हवन करण्यात आले. परमपूज्य श्री बालयोगी यांची रामायण कथा दृश्यांसहित झाली. सन 2000 साली दुष्काळात पर्जन्य याग करण्यात आला. सन 2017 साली राम स्थापनेला 125 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने श्री रवींद्र पाठक यांची रामकथेवर निरूपणे झाली. श्रीराम हे महाराजांचे दैवत असून सर्वस्व होते.
राम करता रामाच्या इच्छेने घडलं ते खरे असे श्री महाराज सतत म्हणत. श्रीराम महाराज आणि श्रीराम यांच्यात द्वैत उरले नव्हते. याचा अर्थच असा की जे घडायचे आणि जे घडवायचे ते श्री प्रभू रामचंद्राने ब्रह्मचैतन्य महाराजाकडून घडवले आणि घडवून घेतले. यासाठी श्री ब्रह्मानंद महाराज उद्गारले, गुरुराव माझे रामची केवळ. माणदेशी आवाजसाठी संपादिका हाफिजा तांबोळी, गोंदवले.